नमस्कार मी गौतम तुपसुंदरे पत्रकार गौतम तुमचुंदरे इग्रस नगरपालिकाच्या निवडणुकीसंदर्भात आपल्याला दूज करण्यासाठी आज पत्रकार घोषित झाली यामध्ये मुद्दा हा होता नगर की विग्रस नगरपालिकेची नगराध्यक्षाची सोडत ही महिला अनुसूचित जाती यश्चित जातीची महिला राखीव राहिलेली आहे त्यामुळे मी आपल्या क्षेत्रामध्ये पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये समाजकार्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून काम करतो सर्वजण मला ओळखतात आणि दिग्गजच्या मातीसाठी मला काम करायचं आहे म्हणून महिला राखीव असल्यामुळे माझे सून चंदना सौ चंदना संदेश आहे तिला मी उमेदवारी जाहीर करत आहोत तिच्या तिला निवडून देण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावे